का ते पण सांगा प्लीज. तर या पटापटा live ला. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. Facilitator ASHA आणि मी pratibhamakeshwar घेऊन आली आहे तुमच्यासाठी उपयुक्त अशी माहिती. आणि तर live ला या पटापटा, लवकर लवकर. कुठून कुठून मला बघत आहे तर त्याची पण खाली कमेंट करावी सर्वांनी. आवश्यक आहे जेणेकरून मला समजलं पाहिजे मला कोण कोण बघत आहे. नमस्ते नमस्ते, जय भीम सर्वांना. माझा आवाज येतो का ते क्लिअर सांगा, नाही तर माझ्या व्हिडिओला आवाजच नसते. तर माईक वगैरे लावला पण त्याचा आवाज येतो नाही हे काही मला माहित नाही, जेणेकरून तुम्ही जर सांगितलं तर मला माहित होईल की आवाज नेमका येतो. आज आपण महत्वाची माहिती घेणार आहे live मध्ये, कारण आता रिपोर्टिंगचे दिवस आहे आणि व्हिडिओ बनवणं म्हणजे थोडं किचकट काम आहे. तर या लवकर लवकर आपण बघणार आहे HBYC किटच्या वापराबाबत मार्गदर्शक सूचना बघणार आहे आपण. सर्व आशाताई आणि गटप्रवर्तकताई असतील तर या live ला लवकर लवकर, जेणेकरून आपण विषय घेऊया. आणि जे जे live ला येतील त्यांनी स्वतः कमेंट करून त्यांचं गावाचं नाव, PSC असं टाकायचं आहे, कुठून मला बघत आहे तर. तर आज आपण HBYC kit संबंधितच चर्चा करणार आहेत. तर मला अपेक्षा आहे लवकर लवकर येतील. आपण 25-30 लोक आले तर आपण चालू करूया विषय, कारण HBYC पण महत्वाचंच आहे. आणि सगळ्यात पहिले मी तुम्हाला, मला माहित आहे तुम्हाला कशाची उत्सुकता आहे. तर आता 18 लोक झालेले आहे. कुठून कुठून बघत आहे मला तर कमेंट करू शकता. आणि तुमच्या बघत आहे फक्त, कमेंट करत नाही. तर चला असो, सर्व असे जुळले असतात तर फारच ठीक आहे आणि बाकीचे जरी जुळले असेल तरी आरोग्य बाबत तुम्हाला पण माहिती अवगत होईल. तर बघत राहा व्हिडिओ आणि लाईक आणि सपोर्ट करा, जेणेकरून जे माझं चॅनल आहे तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि सबस्क्राईब पण करा, म्हणजे नवनवीन जे व्हिडिओ येईल तुमच्यापर्यंत ते पोहोचेल. तर घेऊयात आज आपण विषय. आज मला वाटते की SBYC किटच्या बाबत वापराबाबत मार्गदर्शक सूचना आपल्याला तशा माहिती असेल, पण तरी मी एकदा सांगते तुम्हाला, जेणेकरून तुमच्या कधी तुम्ही व्हिडिओ ओपन केला तर तुम्हाला कोणती वस्तू कशी वापरायची आहे त्याबाबत तुम्हाला नक्कीच मदत होईल. तर माझा आवाज येतो का एकदा क्लिअर सांगा मला. तर बालकाच्या योग्य वाढीसाठी ASHA SBYC किटमधील वस्तूंची यादी व वापर. तर त्याच्यामध्ये जे बालकासाठी वस्तू दिलेल्या आहे तर त्याची यादी आणि त्याचा वापर कसा करायचा आहे त्याबाबत मार्गदर्शक सूचना आहे आणि त्या मी तुम्हाला सांगणार आहे. महत्वाचेच आहे, ASHA गटप्रवर्तिकासाठी सुद्धा महत्वाचे आहे, अंगणवाडी सेविकासाठी सुद्धा महत्वाचे आहे आणि जे लहान मुलांच्या आई असतील, वडील असतील त्यांच्यासाठी सुद्धा ह्या ज्या मार्गदर्शक सूचना आहे ह्या महत्वाच्या आहे. जेणेकरून तुमच्या घरी जे ASHA आहे ते तुम्हाला पण माहित असलं पाहिजे की आशाकडे कोणतं साहित्य असते आणि ते तुम्हाला तुमच्या बाळाला कशा प्रकारे समुपदेशन करते आणि तुमचं पण कसं समुपदेशन करते हे तुम्हाला माहिती असलं तर तुम्ही त्या आशाला सुद्धा प्रश्न विचारू शकता. म्हणून चला आपण बघूया. पहिला आहे धाग्यानं बांधलेली लाल बांगडी आणि हिचा उपयोग कशासाठी आहे ते पण मी सांगणार आहे. उद्देश आणि उपयोग, म्हणजे या गोष्टीचा धाग्यानं बांधलेली लाल बांगडीचा उद्देश काय आहे आणि उपयोग त्याचा कसा करा त्याविषयी. धाग्याने बांधलेली लाल बांगडी बाळाच्या डोळ्याच्या पातळीपासून 30 सेंटीमीटर, म्हणजे बाळाच्या डोळ्याच्या हे डोळे 30 सेंटीमीटर अंतरावर लटकलेली असावी. व्हिज्युअल फिक्सेशन किंवा डोळ्याच्या संपर्काची चाचणी घेण्यासाठी आणि 2 महिन्याच्या वयात हे स्क्विंटचे मूल्यांकन देखील करू शकते. जर समजा ते बाळ त्या बाळाच्या डोळ्यांनी दिसते की नाही दिसत हे पाहण्यासाठी म्हणून हे लाल धागा बांधलेली बांगडी आहे, हे समजून घ्या. आणि त्याच्यात असं दुसरं, वयाच्या 4 महिन्यापर्यंत डोळ्याच्या हालचालीचा मागोवा घ्यावा. जर ते बाळ त्या बाळाला दिसते का, म्हणजे ती जी बांगडी आहे आपल्या जवळची लाल बांगडी आहे तर ते बाळाच्या अशी डोळ्यासमोर ठेवायची आणि अशी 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 फिरवायची, जेणेकरून तो तिरळा आहे का, इकडे बघतो का, इकडे बघतो का किंवा वरती बघतो का, नंतर धाग्याकडे बघतो का, हे तुम्हाला पाहायचं आहे. हात डोळा समन्वय चाचणी तपासून बघा, जे मी सांगितलं आता तेच. आणि दुसरं आहे घंटा. घंटी दिली आहे तुम्हाला त्याच्यामध्ये पितळीची आणि छान घंटी आहे. कृपया कोणी देवाजवळ जी घंटी वाजवतात तीच घंटी आहे ते, तर आपल्या देवाऱ्यात ठेवू नये. जे बालकासाठी दिलेले आहे तुम्हाला ते बालकासाठीच वापरा. तर याच्यामध्ये या घंटीचा उपयोग कसा आहे ते आपण समजून घेऊया. घंटेचा आवाज बाळाच्या कानापासून कमीत कमी 30 सेंटीमीटर, म्हणजे घंटीचा आवाज बाळाच्या कानापासून कमीत कमी 30 सेंटीमीटर अंतरावर ठेवा आणि घंटीचा आवाज निर्माण होतो तेव्हा मुलाची प्रतिक्रिया लक्षात घ्या. म्हणजे 30 सेंटीमीटर ठेवायचं आहे तुम्हाला, ते घंटी अशी वाजवायची आहे आणि तो मुलगा त्या घंटीकडे बघतो का, म्हणजे जेव्हा ती वाजते तेव्हा तो मुलगा बघतो का हे तुम्हाला त्याच्यामध्ये बघायचं आहे. आणि त्याची जे जे प्रतिक्रिया असेल ते तुम्हाला त्याच्यात दर्शवायचे आहे. बघत असेल तर ते पण दर्शवायचे आहे आणि नाही बघत असेल ते पण दर्शवायचे आहे. जर त्यांनी ते घंटी वाजल्यावर सुद्धा बाळानं बघितलं नाही, तुम्हाला माहित आहे काय करावं लागते, संदर्भ सेवा द्यावी लागते आणि संदर्भ सेवा द्या कुठे द्यावं लागते ते पण तुम्हाला सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत. नंतर आहे बालकामध्ये ध्वनीच्या आवाजाच्या प्रतिसादाची चाचणी घ्यावी. घंटेच्या आवाजाकडे बाळ वळते आहे का? वळत नसल्यास बालकाला त्वरित आरोग्य संस्थेत संदर्भित करण्यात यावे. जर बाळ ते त्या घंटीच्या आवाजाकडे बघत नसेल तर ते त्वरित त्या बाळाला संदर्भित करण्यात यावं. कुठं पण SDS म्हणा, RS म्हणा किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी म्हणा. याबाबत आपल्या वरिष्ठांना माहिती उपलब्ध करून द्यावी. हे अशासाठी आहे, तर आशांना जर असं काही आढळलं तर त्यांनी संबंधित अधिकाऱ्याला, जसं की वैद्यकीय अधिकारी किंवा आपलं समुदाय आरोग्य अधिकारी किंवा सुरुवातीला गटप्रवर्तक ANM यांना जरी सांगितलं तरी तुमच्या त्या बाळाला आपण ते संदर्भित करू शकतो आणि त्याची काळजी घेऊ शकतो. काय प्रॉब्लेम आहे ते बघू शकतो आपण. नंतर आहे छोटी टॉर्च. छोटी टॉर्च आपण कशासाठी दिली आहे त्याच्यामध्ये हा पण प्रश्न निर्माण झाला असेल. ज्याला झाला असेल त्याचं स्वागत, ज्याला नसेल झाला त्याचं स्वागत. तर डोळे, कान आणि तोंड पाहण्यासाठी टॉर्चचा वापर करा. बाळाचे डोळे, त्याचे कान आणि तोंड हे पाहण्यासाठी, म्हणजे तोंड कसं आ करून जेव्हा आपण त्याचा ते टॉर्चने बघतो तर ते वापर करा. तपासणी दरम्यान काही आवश्यकता भासल्यास बाळाला जवळच्या आरोग्य उपकेंद्रामध्ये संदर्भित करा. आता जे आहे त्याच्यात जर तुम्हाला काही वेगळं वाटलं तर तुम्हाला संदर्भित करायचं आहे.
नंतर आहे आरसा. आरसाचा उपयोग कशासाठी करतो आपण? तुम्हाला वाटलं असं आरसा दिला आम्हाला बघायसाठी दिला का? नाही, तसं नाही आहे. शासनाला काहीतरी ज्या म्हणजे गोष्टी आपल्याला ग्राउंड लेवलवर करतो आपल्याला समजत नाही, ते ते लोक तिथंच ठरवतात की कशानं काय होतं आणि कशानं काय नाही होत, त्याचं तर्कावर असतं. तर आरसा 4-6 महिन्याच्या वयापर्यंत जे बाळ आरशात स्वतःचे प्रतिबिंब पाहते की नाही हे पाहण्यासाठी आरशाचा वापर करू शकतो. म्हणजे 4-5 महिन्याचं जेव्हा बालक होते तर ते स्वतः त्या आरशामध्ये स्वतःला बघू शकते का हे पाहण्यासाठी तो आरसा दिलेला आहे. म्हणून त्या आरसा त्या बाळाला 4 किंवा 5 महिन्यात झालं तर तेव्हा तो त्याला दाखवायचा आहे. ह्या तुम्हाला प्रतिक्रिया कशात करायची आहे, SBIC visit मध्ये करायचे आहे. नंतर आहे विविध कलर क्यूब्स. वेगवेगळ्या प्रकारचे कलर क्यूब्स घेऊन ते 7-9 महिन्याच्या बाळासमोर ठेवा. म्हणजे जे तुम्हाला कलरची अशी एक छोटीशी अशी वही दिलेली आहे, सगळे कलर आहे त्याच्यामध्ये. तर वेगवेगळ्या प्रकारचे कलर घेऊन 7 ते 9 महिन्याच्या बाळासमोर ठेवा आणि ते बाळ सर्व बोटाचा वापर करून एखादी वस्तू खेळणी पकडली की नाही याचे मूल्यांकन करा. ते बाळ ते बोटांनी वस्तू उचलते की नाही उचलत हे तुम्हाला बघायचं आहे. नंतर आहे बदामाच्या आकाराची वस्तू. आता ते त्याच्यामध्ये बदाम होते सुरुवातीला, माहिती काय, हा विषय एक मजेशीर विषय आहे हा. ज्या ह्या किट आल्या होत्या, SBIC किट आल्या होत्या, तर त्याच्यामध्ये कसं आम्ही नाही गेलो होतो आणायला, PSC ची गाडी गेली होती. PSCच्या गाडीमध्ये ते आणलं किटा. तर त्याच्यामध्ये कसं ते या बिया असते याच्या बदामच्या, तर त्या बिया एवढ्या छोट्याशा पाकिटमध्ये होत्या 4-5. तर मग आमच्या याच्यातली एक गटप्रवर्तिका ते किट बघितली असेल, तिला वाटलं की हे ओरिजिनलच असेल बदाम. मजेशीर विषय आहे हा. तर त्या आम्ही रिपोर्टिंग करत होतो, आली ते म्हणाले त्याच्यामध्ये बदाम आहे बे, सरकारनं बदाम काय दिला असं ना, 4-5 दिलं, लेकराला खास गिट्टी गिट्टी पाच दिला. म्हणजे असा मजेशीर विषय झाला तो. आणि नंतर मग सर्वांना वाटलं की चांगला आहे गड्या की बदाम दिला, काहीतरी साठी दिलंच असं, त्याचा काही मोटिव्ह असेलच. पण मग जेव्हा ते किट आम्ही खोलली, सगळी एकूण एक वस्तू बघितली, तेव्हा लक्षात आलं की हे प्लास्टिकचे आहे बदाम. आणि ते बाळानं अशी चिमटीमध्ये बाळ उचलते की नाही उचलत हे बघायसाठी त्या बदाम दिल्या होत्या. असा मजेशीर विषय झाला तो. चला असो. तर ह्या बदामाच्या आकाराच्या वस्तू म्हणजे ह्या बदामाचा उपयोग काय आहे ते मी सांगतो. तर 9-12 महिन्याच्या मुलाच्या समोर बदामाच्या आकाराची वस्तू ठेवावी आणि ते लहान मूल अंगठा आणि तर्जनी वापरून, म्हणजे हे अंगठा हा आणि ही तर्जनी, तर ही वापरून वस्तू उचलू शकते का याचं मूल्यांकन करा. हे असं उचलते का हे बघायचं आहे तुम्हाला. 7, काही खळे असलेली वाटी. 18 महिन्याच्या वयापर्यंत मूल खळे उचलून वाटीत टाकू शकते का हे तपासावे. 18 महिन्याच्या वयापर्यंत म्हणजे काही खळे दिलेले असतात त्याच्यात दगड छोटे छोटे, तर ते उचलून वाटीमध्ये टाकते का हे तपासून बघा. हे पण आहे त्याच्यामध्ये 7व्या क्रमांकाचं. SBIC मधल्या ज्या वस्तू आहे त्याच्या संबंधित हा व्हिडिओ आहे. 8 आहे लेखन पॅड नोटबुक सह क्रायन्स पॅकेट. 18-24 महिन्याचे बाळ रंगीत खडूचा वापर करून कागदाच्या तुकड्यावर लिहितात का ते तपासणी करा. म्हणजे जे तुम्हाला वही पेन दिला आहे त्याच्यामध्ये असं म्हणजे लाल कलरचे जे खडूसारखे पेन्सिल असते ते आहे त्याच्यामध्ये. तर रंगीत खडूचा वापर करून कागदाच्या तुकड्यावर लिहितात का हे तपासणी करा. 18 ते 24 महिन्याचं बालक ते करतं. नंतर आहे 9, चेंडू लहान कापडाने किंवा कव्हर करण्यासाठी वाटी. मुलं 7-12 महिन्यात अर्धी लपलेली खेळणी शोधण्यास सक्षम आहे की नाही याचे मूल्यांकन करण्यासाठी आपण याचा उपयोग करू शकतो. नंतर आहे 10वं, स्ट्रिंगने खेळणी ओढा. 2 वर्षाच्या वयापर्यंतचे बाळ खेळणी ओढताना स्थिरपणे चालण्यास सक्षम आहे की नाही हे पाहण्यासाठी आपण याचा वापर करू शकतो. स्ट्रिंग म्हणजे ते तुम्ही सगळ्या वस्तू पाहिल्या, तुम्हाला माहित आहे ते कसं कसं आहे. तर मी आता ते कशा प्रकारे असते ते स्ट्रिंग, तर ते तर मी तुम्हाला सांगू नाही शकत, तुम्ही बघून घ्या, तुमच्याकडे आहे सर्व 13 वस्तू आहे त्याच्यात. नंतर बाहुली 2 ते 3 वर्षाच्या मुलामध्ये नाटकाच्या खेळाची चाचणी घेण्यासाठी वापरली जाते. जे बाहुली आहे छोटीशी, ते 2 ते 3 वर्षाच्या मुलामध्ये म्हणजे ते मुलं त्या बाहुलीसोबत खेळतात. आता ते खेळण्यासाठी वापरलेले आहे त्याच्यामध्ये. लॅमिनेशनसह लहान चित्रपुस्तक, ते छोटस एक पुस्तक राहते, त्याच्यावरती सर्व चित्र वगैरे राहते. तर ते पुस्तक आहे 18 महिन्याच्या वयापर्यंत लहान मूल चित्रपुस्तकातील सारख्या वस्तू ओळखण्यास आणि त्यांना नाव देण्यास सक्षम आहे की नाही हे ओळखावे. जेव्हा त्या पुस्तकावर हत्ती, घोडा आणखी काही जे असेल समजा, टरबूज, केळी जे काही असेल तर त्याला तो नावाने सांगू शकतो का हे बघायचं आहे याच्यामध्ये 18व्या महिन्यापर्यंत लॅमिनेशन पुस्तकच्या सहाय्याने. नंतर आहे 13, गृहभेटीसाठी किट साहित्य वाहून नेण्यासाठी बॅग. आशांना SBIC भेटी दरम्यान SBIC kit मधील सर्व साहित्य एकत्रितपणे नेण्याकरिता बॅग उपलब्ध करून देण्यात यावी. तर ते बॅग तुम्हाला त्याच्यामध्ये उपलब्ध ऑलरेडी होती आणि त्याच्यानुसारच सर्व साहित्य तुम्हाला ते दिलं आहे आणि कसं वापरायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला आज सांगितलेलं आहे. आणि ज्यांना हे कसं वापरायचं हे माहित नसेल तर ज्यांनी हा व्हिडिओ बघितला किंवा जे बघत आहे तर त्यांनी त्यांच्यापर्यंत शेअर करायचा, म्हणजे त्यांना पण कशा वस्तू वापरायच्या आहेत SBIC kit मधल्या ते समजेल. तर सर्वांना गुड नाईट.